महायुतीची बैठक रद्द, एकनाथ शिंदेंनी थेट आपलं दरेगाव गाठल्याने विविध चर्चांना उधाण. सत्ता स्थापना आणि मुख्यमंत्री पदासंदर्भात दिल्लीत अमित शहा यांच्या निवासस्थानी महायुतीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक झाली होती. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत अमित शहा यांनी विविध सूचना दिल्या. त्यानंतर काल मुंबईत पुन्हा महायुतीची बैठक होणार होती, मात्र अचानकपणे महायुतीची ही बैठक रद्द करण्यात आली आहे. महायुतीची होणारी बैठक पुढे ढकलण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. एकनाथ शिंदेंनी आपले मूळ गाव गाठले. महायुतीच्या तीनही नेत्यांची पुन्हा मुंबईत बैठक होणार होती. अमित शहांनी केलेल्या सूचना आणि निर्णयाबद्दल मुंबईच्या बैठकीत चर्चा करण्यात येणार होती, परंतु महायुतीची ही बैठक रद्द करण्यात आली आहे. पुढील दोन दिवस महायुतीची ही बैठक होणार नसून महाराष्ट्र भाजप गटनेता निवड झाल्यावर महायुतीची बैठक होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या मूळ गाव दरेगाव सातारा येथे गेल्याची माहिती देखील समोर आली आहे. एकनाथ शिंदेंचा पडलेला चेहरा मात्र चर्चेचा विषय ठरत असल्याचे बोलले जात आहे. दिल्लीत अमित शहा यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीला एकनाथ शिंदे उपस्थित होते. त्यावेळी राज्यातील सत्ता स्थापनेसंदर्भात चर्चा झाली होती. त्यावेळी झालेल्या फोटो सेशनवेळी एकनाथ शिंदे यांची देहबोली चर्चेचा विषय ठरली होती. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत फोटो काढताना एकनाथ शिंदे यांचे खांदे पडलेले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर अजिबात उत्साह दिसत नव्हता. यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना एकनाथ शिंदे यांनी सर्व काही आलबेल असल्याचे सांगितले होते. मात्र त्यांचा पडलेला चेहरा दिल्लीतील राजकीय वर्तुळातही चर्चेचा विषय ठरला होता. दरम्यान शिवसेना आणि राष्ट्रवादीला केंद्रीय मंत्रिपदाची लॉटरी लागणार असल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादी सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल तर शिवसेनेच्या श्रीकांत शिंदेच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. S nine T V news, Malegaon.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.